नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येथील 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. लातूर, बीड या ठिकाणी थोडाफार प्रमाणात स्थानिक वातावरण निर्माण झालेलं आहे. सोलापूरच्या पूर्वेस, तुळजापूरच्या पूर्वेस आणि इकडे सांगली जतच्या आसपास स्थानिक वातावरणाचे ढग पाऊस पडलेला दिसून येतो. इकडे कवठे महांकाळच्या साईडला थोडासा ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली इथं दिसून येत आहे. तसेच मालेगाव, नंदुरबार, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरात हलकेसे ढग आहेत, ते काय पावसाचे नाही आहेत, पण हलकेसे ढग आहेत. तसेच उत्तर भागात बघायला गेलं तर दुपारी साप्ताहिक हवामान अंदाज देत असताना ते एक सांगितलेलं होतं की पश्चिमी आवर्तन एक जबरदस्त आलेलं आहे. आता ते जवळजवळ श्रीनगर, शिमला आणि इकडं राजस्थान ह्या साईडला येऊन पोचलेला आहे. त्याचा प्रभाव आता दिसून येत आहे. पाऊस तिकडे चालू आहे जोरात. गुजरातलाही त्याचा अंश राहिलेला आहे आणि इकडं कोटा आणि झाशी ह्या साईडला सुद्धा ते थोडा अंश पुढे सरकलेला दिसून येतो. तसेच सॅटेलाईट मॉडेल असंही सांगते की कर्नाटका भागात, <clears throat> कर्नाटकच्या दक्षिण भागात पावसाचे ढग आहेत आणि सद्यस्थिती पाहायला गेलं तर इकडं सोलापूरच्या उत्तरेस थोडेसे पावसाचे ढग आहेत आणि सांगली आणि सातारा या साईडला ढगाळ हवामान परिस्थिती दिसून येते. ही झाली आत्ताच्या सद्यस्थितीची परिस्थिती. इथे तेलंगणा, हैदराबादच्या बाउंड्रीलासुद्धा, नागपूरच्या उत्तरेसुद्धा पावसाचे ढग दिसून येत आहेत. आणि पाऊस साधारण बघायला गेलं तर अकोल्याच्या आणि पुसदच्या मध्यभागी दरम्यान एक पडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट आदिलाबाद आणि पुसद ह्या दरम्यान एक पावसाचा ढग आहे. चंद्रपूरच्या दक्षिणेसुद्धा पावसाचा एक ढग दिसून येते आणि लातूरच्या दक्षिणेसुद्धा पावसाचा ढग आता दिसून येते. हा पावसाचा ढग काही अंशी पडून तिथंच उघडून जाणार आहे. स्थानिक ढग आहे तो, तो पुढे काय सरकणार नाही, तिथंच पाऊस पडून तो रिकामा होणार आहे. आणि नंतर ना साधारण तुळजापूरच्या व सोलापूरच्या आग्नेय दिशेला एक थोडासा पावसाचा ढग निर्माण होईल आणि साधारण चिटचिट होण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. इकडे दक्षिणे साईडला पाहायला गेलं तर इकडे कोइंबतूर, तिरुचिरापल्ली आणि इकडे कोइंबतूरच्या उत्तरेस थोडासे ढगाळ हवामान स्थिती आहे. पावसाचं काही शक्यता नाही आहे, झाला तर हलकासा पाऊस होईल. पहाटेचा तापमान बघायला गेलं तर 25, 26, 27 उत्तर भागात आहे.
उत्तर भागात म्हणजे नांदेड, लातूर, रामगुंडम ह्या साईडला वरच्या उत्तर भागातून तो तापमानाची स्थिती आता सध्याची म्हणजे पहाटेची असणार आहे. तसे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली ह्या साईडला तापमान वाढ असणार आहे. <clears throat> Panaji, Hubli, कर्नाटकासुद्धा 26-27 सेंटीग्रेड तापमान हे राहणार आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या उष्णता भरपूर वाढणार आहे आणि झाला तर स्थानिक वातावरणाची शक्यता होऊन क्वचित एका दोन ठिकाणी पावसाची शक्यतासुद्धा वर्तवता येते. उद्या साधारणतः पाऊस व तापमान पाहायला गेलं तापमान 41 प्लस 42 उत्तर भागातून थोडंसं तापमान जास्त असणार आहे. संभाजीनगर, अकोला ह्या थोडंसं कमी असणार आहे. नागपूर, चंद्रपूरला पण थोडंसं कमी असणार आहे. आणि इकडे सांगलीला 40-41 सेंटीग्रेड तापमान, सोलापूरला 39-40 सेंटीग्रेड तापमान असणार आहे. आणि इकडे कर्नाटक साईडला सुद्धा तेच आहे. हैदराबादला पण तापमान 37 प्लस असणार आहे. साधारण पावसाचे ढग जर स्थानिक वातावरण बनलेच तर संभाजीनगरच्या आसपास, सिल्लोडच्या, चिखलीच्या आसपास, <clears throat> जालनाच्या आसपास, लोणारच्या आसपास बनण्याची शक्यता आहे. धन्यवाद.